नेते, जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्याला दोन जागा दिल्या होत्या, दोन्ही आपण विजय केलेत. पहिली प्रतिक्रिया का असेल?
कारण जो हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि <clears throat> पक्षनेते पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब, धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक, शिवसेनेचे उपनेते तानाजी सावंत, ज्ञानराज चौगुले, जिल्हा संपर्क प्रमुख राजनजी साळवी साहेब, जिल्हा सहसंपर्क प्रमुख भगवान देवकते, जिल्हा प्रमुख मोहन पनुरे यांनी जो दोन जागा सोडवून घेतल्या होत्या त्यात सुनील बनसोडे व आमच्या भगिनी प्रियंका कुबेर मिटकरी या दणदणीत विजय झालेले आहेत. प्रियंका ताईचं काम ह्या बचत गटाच्या माध्यमातून त्या मतदारसंघात अखंड काम चालू असल्यामुळं एक लाडकी बहीण का असती ही मतदारांनी दाखवून दिली व लाडक्या बहिणीचा दणदणीत विजय करून तुळजापूर तालुक्याने जो शिंदे गटावर ठेवलेला विश्वास आहे शिवसेनेवर, त्यासाठी सार्थ ठरू व गोरगरिबाची जी कामं आहेत, शेतकऱ्याच्या अडचणी सर्वांच्या पाच वर्ष अखंड सेवा करू.